नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. पाचोरा या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे आठ रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी दीडशे क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. माजलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजार दोनशे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सातशे सत्तावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर बाराशेमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी या ठिकाणी जर बघितलं तर चार हजार पाचशे रुपये आवक त्र्याण्णव क्विंटलची. लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त.
सध्या जर स्थिती बघितली तर जे सोयाबीनला कमीत कमी पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालाच पाहिजे. लातूरसह उदगीर, जालना, अहमदनगर, राहुरी, हिंगोली, परभणी, त्याचप्रमाणे उदगीर, त्याचप्रमाणे बघितलं तर लासलगावमध्ये जे आहे, त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात सध्या आपल्याला जे आहे बाजारभाव सध्या चार ते साडेचार हजार, काही ठिकाणी साडेचार हजारच्या पुढे आहे. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.